नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. इंग्रजांविरुद्धची मालिका पार पडल्यानंतर भारतीय संघाचे लक्ष असणार आहे ते म्हणजे आशिया चषकाकडे. Asia Cup स्पर्धा ही नऊ सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान युएईमध्ये खेळली जाणार आहे. या स्पर्धेची अंतिम फेरी गाठण्यासाठी संघाला एकूण सहा सामने खेळावे लागतील. याच स्पर्धेसाठी भारतीय संघ कसा असणार तेच आजच्या आपल्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इंग्लंड विरुद्धची कसोटी मालिका बरोबरीत सुटल्यानंतर टीम इंडियाचे टार्गेट आशिया चषक असणार आहे. भारत या स्पर्धेचा गतविजेता आहे. श्रीलंकेचा पराभव करत भारताने Asia Cup जिंकला होता. येणाऱ्या स्पर्धेत भारतीय संघात कोण कोण भिडू खेळणार याकडे चाहत्यांचे लक्ष लागून राहिले आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ खेळू शकतो. यासह संघात काही नावे निश्चित मानली जात आहे. त्यामध्ये यशस्वी जयस्वाल, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन विकेटकीपर, शुभमन गिल, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, रिंकू सिंग, श्रेयस अय्यर, ध्रुव जुरेल विकेटकीपर, अक्षर पटेल, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती, मोहम्मद सिराज, अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह, प्रसिद्ध कृष्णा आणि हर्षित राणा ही नावे सध्या चर्चेत आहे. महत्त्वाचे म्हणजे या व्यतिरिक्त शुभमन गिलकडे देखील भारतीय संघ कर्णधार म्हणून पाहू शकतो, कारण सूर्यकुमार यादव दुखापतीने परेशान आहे. त्यामुळे कोण कर्णधार होणार ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर दुसरीकडे के एल राहुल, साई सुदर्शन, शिवम दुबे, जितेश शर्मा आणि प्रभसिमरन या खेळाडूंकडे देखील निवड समितीचे लक्ष असणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनेल पाहत रहा.